ज्येष्ठ नागरिक संघ सभागृहात धुळे जिल्हा जातीनिहाय जनगणना परिषदेचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आयोजन. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा कौन्सिल वतीने मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी धुळे शहरातील शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात धुळे जिल्हा जातीनिहाय जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण देशात जातनिहाय जनगणना करावी, नोकऱ्या व शिक्षणातील आरक्षणाची 50%ची मर्यादा त्वरित उठवावी या मागण्यांसंदर्भात विचार विनिमय करण्यासाठी ही जातनिहाय जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. दर 10 वर्षांनी होणारी जनगणना 2021मध्ये व्हायला पाहिजे होती, मात्र मोदी सरकारने ही जनगणना अद्यापही सुरू केलेली नाही. ही जनगणना तातडीने हाती घ्यावी व ती करताना जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केली आहे. केंद्र शासनाने आरक्षणाची 50%ची मर्यादा उठवावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केली. यावेळी comrade advocate Abhay Taksal, comrade Hiralal Sape, राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड हिरालाल परदेशी, कॉम्रेड साहेबराव पाटील, जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड वसंतराव पाटील, शहर secretary comrade Popatrao Chaudhari, comrade Hiralal Sape, comrade Nana Patil, comrade Arjun Koli, comrade Ashok Baviskar, comrade Santosh Patil, Baba Hatekar, Ranjitraje Bhosale, Jitendra Thakur आदी मान्यवर उपस्थित होते.
ही मोहीम भारतीय कम्युनिस्ट पक्षाने सुरू केली. जात जनगणना का म्हणून झाली पाहिजे? तर वाढत्या लोकसंख्येमुळे तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाने 1931 साली मागासवर्गीयांना आरक्षण मिळावं, तसेच ओबीसींना सुद्धा आरक्षण मिळावं यासाठी आरक्षणाची हाक दिली होती. तसेच ते आरक्षण लागू झालं आणि ओबीसींना आरक्षणासाठी 1981 साली आरक्षण मिळालं. म्हणून 1917 साली राज्यसभेमध्ये कॉम्रेड डी राजा यांनी जात न्याय जनगणना झाली पाहिजे हे संसदेमध्ये मांडलं होतं आणि त्यांना इतर धर्मांध व जातीवादी शक्तीने विरोध केला होता. परंतु जातीय शक्ती जातीय जनगणना झाल्यास आज सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. म्हणून हे धर्मांध आणि जातीवादी शक्ती हे जातनिहाय जनगणनेला विरोध करताय आणि 2021मध्ये दर 10 वर्षांनी ही जात जनगणना होत असते, परंतु अजून ही जातगणना झालेली नाही. म्हणून आपलं म्हणणं आहे, जात निहाय जनगणना झाली पाहिजे आणि आरक्षणाची जी 50%ची अट आहे ती हटवली पाहिजे. आज सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण वाढलं आहे, यांना नोकऱ्या नाही, म्हणून जात न्याय जनगणना व्हावी म्हणून हे जे ज्येष्ठ विचारवंत आपल्या समोर मनोगत व्यक्त करतील आणि मी एवढं बोलतो.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जातनिहाय जनगणना केली जावी, त्याचबरोबर 50%च्या आरक्षणाची जी मर्यादा आहे ती काढून टाकावी या मागणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून सबंध देशभर मोहीम आखली जात आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राष्ट्रीय काउन्सिलने देखील याबाबतचा ठराव पास केलेला आहे. 18 जुलै रोजी सबंध देश, सबंध राज्यभर म्हणजे जवळपास 25 जिल्ह्यांमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जातनिहाय जनगणना करा आणि 50%च्या आरक्षणाची मर्यादा हटवा या मागणीसाठी तीव्र निदर्शनं केल्यानंतर आणि तत्पूर्वी औरंगाबादला राज्यस्तरीय जातनिहाय जनगणना परिषद केल्यानंतर आज आणि गेल्या काही दिवसांपासून सर्व जिल्ह्यांमध्ये जातनिहाय जनगणना परिषदा घेतल्या जात आहेत. धुळे जिल्ह्याच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आज या ठिकाणी धुळ्याचे नंदुरबारचे खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते हिरालालजी सापे यांच्या उपस्थितीमध्ये आज जातनिहाय जनगणना परिषद या ठिकाणी होत आहे. आमची अशी मागणी आहे की 1931 नंतर देशामध्ये जातनिहाय जनगणना परिषद, जातनिहाय जनगणना झालेलीच नाही आणि जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम RSS आणि BJP करीत आहे. जोपर्यंत जातनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळू शकणार नाही. ज्या जुन्या आकडेवारीच्या आधारावरच 50%ची कॅप निर्धारित केलेली आहे, त्यामुळे कोणतंही आरक्षण जे आहे ते न्यायालयामध्ये टिकत नाही. त्यामुळं OBC विरुद्ध मराठा, धनगर विरुद्ध अजून कोणीतरी अशा प्रकारचे भांडणं लावण्याचं काम भारतीय जनता पक्ष करीत आहे. सत्ताधारी पक्ष म्हणत आहे की विरोधी पक्षाने सांगावं कसं द्यावं. आमचा सत्ताधारी पक्षाला असा प्रश्न आहे भारतीय जनता पक्षाला की सगळं काही आम्हाला विचारून करता का तुम्ही? आम्ही म्हणतो जातनिहाय जनगणना परिषद घ्या, जातनिहाय जनगणना तुम्ही घ्या, हे तुम्ही कराल का? भारतीय जनता पक्षाचा जातनिहाय जनगणनेला विरोध आहे आणि त्यामुळं सर्व आरक्षित घटकांनी जातनिहाय जनगणनेची मागणी करावी अशीच आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जनतेला मागणी करीत आहोत.